माझ्या वोटिंग कार्ड नंबर मध्ये मी ईस्टला राहत होती, वेस्टला गेली, पण माझं नाव डिलीट केला झालाय आणि माझ्या याच्या नेटमध्ये पण दिसत नाही, तर मला काय करायचं आता?
तुम्हाला कोणी सहकार्य केलं का?
मी सगळ्या ठिकाणी या वोटला जावा, त्या वोटला जावा, या वोटला जावा, सगळ्या ठिकाणी जाऊन आली, पण मला सगळे बोलतात आता होऊ शकत नाही. तर मी काय करायचं आता? वोट मला आज करायचं, आजचा दिवस मी नुकसान करायला तयार आहे, पण मला वोट करायचं तर मला कोणाकडे जायचं?
चार पाच विभागात फिरले परंतु आज त्यांची नावं कुठेही नाही आहेत. आज जे प्रशासनाने जे अधिकारी बसवले आहेत त्यांच्याजवळ जेव्हा जात आहेत याद्या चेक करण्यासाठी ते टाळाटाळ करतायत. यादी आमच्या हातात देतात आणि सांगतात तुमची नावं तुम्ही शोधा. मग प्रशासनाने जे अधिकारी बसवले ते कशासाठी बसवले?
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. यावेळेला मी उपस्थित आहे मतदान केंद्रावरती आणि Vasai Virar शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीतून मतदारांची नावं जी आहेत ती वगळण्यात आलेली आहेत. माझ्यासोबत यावेळेला वरिष्ठ मतदार आहेत, जाणून घेऊ नेमका सगळा काय प्रकार आहे. नाव सांगा काकी तुमचं.
मी गेल्या वीस वर्षापासून विरारला राहते आणि माझ्या वोटिंग कार्ड नंबर मध्ये मी ईस्टला राहत होती, वेस्टला गेली, पण माझं नाव डिलीट केला झालाय आणि माझ्या याच्या नेटमध्ये पण दिसत नाही, तर मला काय करायचं आता?
तुम्हाला कोणी सहकार्य केलं का?
मी सगळ्या ठिकाणी या वोटला जावा, त्या वोटला जावा, या वोटला जावा, सगळ्या ठिकाणी जाऊन आली, पण मला सगळे बोलतात आता होऊ शकत नाही. तर मी काय करायचं आता? वोट मला आज करायचं, आजचा दिवस मी नुकसान करायला तयार आहे, पण मला वोट करायचं तर मला कोणाकडे जायचं? तुम्ही मला रिक्वेस्ट हेल्प द्या, मला हेल्प द्या सगळे.
आपण एकंदरीत जर पाहिला तर हा प्रकार आपल्याला संबंध Vasai Virar च्या बूथ वरती पाहायला मिळतो. अशा प्रकारे अशा पद्धतीने मतदारांची नावं जी आहेत ती मतदार यादीत नसल्यामुळे मोठ्या प्रमाणात आपला घोळ पाहायला मिळतो. सर्वच मतदान केंद्रावरती हा घोळ पाहायला मिळतो.
नाही, जो आमच्या स्थानिक आमदार क्षितिज ठाकूरजी यांनी जो आरोप केला आहे हा आता त्याची सत्यता तुम्हाला पाहण्यास मिळत आहे. आज जे आमचे पारंपरिक मतदार आहेत, जे इकडचे स्थानिक आहेत, ज्यांचं गावच विरार आहे, जे गेली कित्येक वर्ष इकडे मतदान करतात, परंतु आज दुर्भाग्याची गोष्ट ही आहे की आज त्यांचं मतदार यादीमध्ये कुठेही नाव नाही आहे. असं नाही की ते एकाच विभागात फिरतात, ते जवळजवळ चार पाच विभागात फिरले परंतु आज त्यांची नावं कुठेही नाही आहेत. आज जे प्रशासनाने जे अधिकारी बसवले आहेत त्यांच्याजवळ ज्यावेळेला जात आहेत याद्या चेक करण्यासाठी ते टाळाटाळ करतायत. यादी आमच्या हातात देतात आणि सांगतात तुमची नावं तुम्ही शोधा. मग प्रशासनाने जे अधिकारी बसवले ते कशासाठी बसवले? जर ही कामं आम्हालाच करायची आहेत मग प्रशासनाने यांना कसले पैसे देतात? हा आमचा आरोप आहे.
एकंदरीत पाहिलं आपण तर हा प्रकार अतिशय केविलवाणा आहे. जे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत ते कोणाला मदत करत नाहीत. असं असताना जे इकडचे वरिष्ठ नागरिक आहेत ते या तापत्या उन्हामध्ये येतात आहेत आणि त्यांना मतदानाचा हक्क बजवायचा आहे म्हणून प्रयत्न करतात आहेत, परंतु त्यांची दखल कोणच घेत नाही. असं असताना क्षितिज ठाकूर यांनी केलेला दोन दिवसापूर्वीचा आरोप कुठे ना कुठेतरी सत्यरूपात उतरताना आपल्याला दिसतोय. आता याचा फायदा कोणाला होणार, नुकसान कोणाला होणार हे चार जूनलाच आपल्याला कळेल, परंतु कुठे ना कुठेतरी निवडणूक आयोगाची मोठी चूक PALGHAR Loksabha निवडणुकीत आपल्याला पाहायला मिळते. Top ten Maharashtra news, Vasai Virar.